वाशीमधील स्वरकुंज संगीत महाविद्यालयानं यंदा पुस्तकांपासून अनोखा पर्यावरणपूरक गणपती साकारलाय. गेल्या 14 वर्षापासून मातीची भांडी, कापूस, गवत, नारळाचे शेंडे, खडू, फळभाजे, वाद्य, स्वयंपाकघरातील भांडी अशा विविध साहित्यांपासून बाप्पा घडवले गेले. यंदा मात्र जवळपास 31 पुस्तकांचा वापर करून गणरायाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. महाविद्यालयाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर अनिल सोनुने यांचा हा उपक्रम असून त्यातून सणासोबत पर्यावरण जपण्याचा संदेश दिला जातोय. या पर्यावरणपूरक गणपती बाप्पाचा आढावा घेतला आमचा प्रतिनिधी गणेश मोहळे.
राज्यामध्ये मोठ्या उत्साहात ganesh utsav सुरू झालेला आहे आणि राज्यभरामध्ये गणेश भक्त जे आहेत त्यांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि जे सार्वजनिक गणेश मंडळ आहेत ते वेगवेगळ्या गणेश मूर्ती स्थापन करत असतात. मात्र वाशिम जिल्ह्यातील स्वरकुंज महाविद्यालयात जे गेल्या 14 वर्षापासून जी परंपरा चालत आलेली आहे पर्यावरणपूरक गणपती बाप्पाची, या वर्षी सुद्धा त्यांनी ती परंपरा कायम ठेवत चक्क 31 पुस्तकापासून हा गणपती बाप्पा त्यांनी साकारलेला आहे आणि त्यांची जी परंपरा आहे तीच त्यांनी या वर्षी सुद्धा कायम ठेवण्यात आलेली आहे. आणि नेमकी कशी त्यांना ही संकल्पना सुचली व किती वेळ त्यांना या गणपती बाप्पा साकारण्यात लागलेला आहे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत येथील स्वरकुंज महाविद्यालयाचे प्राचार्य अनिल सोनुने सर आहेत. सर, काय सांगाल, किती कालावधी लागला व किती पुस्तक आपण यामध्ये वापरले?
पुस्तकांपासून जो बाप्पा साकारलेला आहे यासाठी जवळपास 2.5 ते 3 तास लागले हा बाप्पा बनवण्यासाठी. आणि यामध्ये एकूण 31 पुस्तकांचा मी उपयोग केलेला आहे, ज्यामध्ये संगीतविषयक पुस्तके आहेत, स्पर्धा परीक्षांची पुस्तके आहेत, शालेय पुस्तके आहेत, त्यानंतर आध्यात्मिक पुस्तके आहेत. या बाप्पाचे विसर्जन सुद्धा आम्ही थोडं वेगळ्या पद्धतीने करणार आहोत की विधिवत पूजन करून यामधील जी पुस्तके आम्ही काढणार आहोत त्यानंतर ही पुस्तके काही विद्यार्थ्यांमध्ये वितरित करण्यात येतील आणि तसेच आमच्या स्वरकुंज संगीत महाविद्यालयाचे जे ग्रंथालय आहे यामध्ये सुद्धा यातील पुस्तके ठेवण्यात येणार आहेत, जी की गणपती बाप्पाच्या विसर्जनानंतर सुद्धा विद्यार्थ्यांचं ज्ञानवर्धनाचं कार्य करत राहतील, कारण बाप्पा हाच बुद्धीचा देवता आहे असे आपण मानतो.
निश्चितच आपण बघू शकतो की पर्यावरणाला ऱ्हास होणार नाही अशी या संगीत महाविद्यालयाची जी गणपती उत्सवाची परंपरा आहे ती यावर्षी सुद्धा त्यांनी कायम ठेवलेली आहे. गणेश मोळे, झी मीडिया.